आपण आता ब्रिज करून पोचणार आहे मंदिरामध्ये. मेन गेट, मंदिर जाने का मार्ग, झुला पूल ममलेश्वर मार्ग. आता एक कॉरिडॉर एंट्री. ओम हर हर महादेव की जय. पूर्ण बॅरिगेट्स आहेत ते बॅरिगेट असे फिरून मग मंदिरात आपण एंटर करू दर्शनासाठी. दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. गणेश मित्र, जरा व्हिडिओ चालू ठेवून असं पकड ना. हा मित्र गणेश, फ्रेंड सगळे हाय कर. हाय गणेश. आपल्या लाईनीमध्ये आता मंदिरात आपण थोड्याच वेळात जाणार आहे दर्शनासाठी. हर महादेव. भेटूया थोड्याच वेळात. मंदिर परिसर में मोबाईल वापरना. महादेव. अश्विन.
फोटो काढ भाई, बर्थडे बॉय.
हा आता कसा विषय, जय महाकाल. टिक्का लावला आडवा आहे.
वरती काय रेड बघ ना कॅमेरा.
म्हणून म्हणून तुला का टी परमिट गाडी दिली यासाठीच कारण आहे त्याला. प्रायव्हेट गाडी तुला का देत नाही घरचे? हा असा करतो, बोलतो काय काय हा. हर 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 हर. काय मग मित्रांनो, आलोय नर्मदेच्या काठाला. हे आहे ओंकारेश्वर मंदिर. आम्ही दर्शन घेतलं बाबा ओंकारेश्वरचं आणि आलोय काठाला. मस्त व्ह्यू आहे आणि त्या साईडला आहे तो झेंडा दिसतो, तिथे आहे ममलेश्वर मंदिर. ते मग हे आणि हे दोन ज्योतिर्लिंग केलं होतं. भारी हवा आहे, खूप व्ह्यू भारी आहे. फोटोशूट इकडे मस्त आपला ग्रुपचा. विषय आता असा झालाय, आम्ही निघणार होतो उद्या उज्जैनला, पण अशाच प्रकारे मला दोन रुपये भेटले तिथे.
बोलले ना खाली बघा पैसे भेटतील, भेटले ना की नाही?
दोन रुपये भेटले.
माझा आशीर्वाद आहे.
तर आम्ही निघतोय आत्ताच उज्जैनला जायला. उद्या जाणार होतो पण आज निघतोय. पोरवली कशाला आता इंदोरला, सराफा बाजार हे ते लफडेवाली कामं, मस्ती, शॉपिंग. चला दगड दाखवली मी ब्लॉगमध्ये मागाशी. काय आता आम्ही ओंकारेश्वरचं दर्शन घेतलेलं आहे. तर ओंकार दर्शन घेतल्यानंतर आम्ही चला आता इंदोरला.
केलेलं आहे आणि आम्ही आम्ही शॉपिंग पण केलेली आहे.
इंदोरला शॉपिंग केले थोडंफार. अश्विनी त्यांच्या सिस्टरसाठी खूप काही घेतले थोडंफार गोष्टी काय काय छोट्या मोठ्या. मी पण यशविकासाठी मस्त स्टॅम्प घेतले, तिला टिक्का लावायला खूप आवडतो तिरुपती बालाजीचा आणि भोलेनाथचा, बम बम भोलेचा. बाकीची शॉपिंग मुलं उज्जैनला करण्यात उरलेली शॉपिंग. तर आपण सराफा मार्केट स्किप करतोय आणि फक्त उज्जैनचं खजराना मंदिर आणि महल ना, महल
बाकी शॉपिंग उज्जैनला होणार आहे.
हवा महल.
हवा महल, हा हवा महल ते वाया रोड बघणार आणि डायरेक्ट जाणार महाकालच्या दर्शनासाठी. तर बघूया थोडं जरा मित्रा वगैरेंना फोन लावलेत आम्ही, भस्मारतीसाठी होईल का, बाबाची कृपा असेल तर भस्मारती आम्हाला भेटेल. आणि नशीब चांगलं म्हणजे ओंकारचं नशीब चांगलं भेटेल की त्याच्या बड्डे दिवशी त्याला भस्मारती बघायला भेटेल.
या आशेने आम्ही निघालोय. बस मारती भेट.
कारण भस्मारतीचं तेज ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना माहीत असेल भस्मारतीची मजा आणि जी बघण्याचा जो तेज तो खूप वेगळा असतो.
तर काय विषय.
तर बघूया चला थोड्याच वेळात काय होतो विषय कसा काय. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आम्ही आलोय फेमस इंदोरचं मंदिर खजराना मंदिर लगेच ना. हा आलोय आता आम्ही खजराना मंदिरला, घेऊयात दर्शन आणि मग नंतर जाऊया जेवायला,
इकडचा नाही गेला तो केला.
ओ भैया, ये गाड़ी लगा रहा हो क्या?
खूप भूक लागली म्हणून. हा कितना है
ये आपका पार्किंग नहीं लगेगा, श्री बालाजी से प्रसाद ले लेना। जय गणेश। प्रसाद तो लोगे क्योंकि यहाँ का प्रसाद
चाचा मिले, हाय करो चाचा.
खाने के लिए अच्छा है ये सामने गजानन भोजनालय.
नहीं नहीं, वहाँ सिटी में मिलेगा गुरु कृपा।
यहाँ खाने के लिए अच्छा नहीं है.
अरे गुरु कृपा में जाना, वहाँ भोजन
ये किधर है,
बहुत भूख लगी है.
अच्छा मिलेगा.
किधर है?
ये इधर विजयनगर, यहाँ से लेफ्ट में टर्न मारोगे ना, द्वार बना, हाँ है ना,
पार्किंग रहेगा ना गाड़ी का वहाँ पे?
सांगितलं भारी गुरुकृपा हॉटेलला जाऊ आपण.
गुरु कृपा.
ये यहाँ से प्रसाद ले लो.
पॉलिसी काकांनी भारी दाखवली, पार्किंगचे पैसे नाही घेणार, प्रसाद घ्यायचा.
ये आगे वाली आगे.
सात किलोमीटर है यहाँ से गुरु कृपा रेस्टोरेंट.
अरे ये
हा तसंही उलट जायचं ना आपल्याला.
कौन सा करना देखो लो.
कितने का
ये मोतीचूर के, शुद्ध घी के, बेसन के, मोदक.
ये, कितने का है पूरा
ये तो नारियल माला है, लड्डू.
ये वाला एक टेस्ट करा ना.
हाँ
ये, कितने का पूरा?
के बूंदी के,
मगज मतलब
ये मगज के, ये बूंदी के. कितना करना है बताओ.
डोक्याचा मगज.
अरे मगज म्हणजे ते काय बोलतात त्याला?
बेसन बेसन, ये मोतीचूर.
हे टेस्ट करा मोतीचूर का लाडू गोड की नाही आपण खाऊन बघूया.
बेसनाचे होते की गव्हाचे?
बेसनाचे चांगले.
इन्हें तो रोज ताजे बनते हैं, ताजे बनते हैं।
ये अ, बिना ऐसा नॉर्मल कितना दिन रहेगा ये?
ये बारह से पंद्रह दिन खराब नहीं होगा। ये छः से सात दिन, छः से सात दिन।
एक नंबर आहे. हे बघ.
कैसा है?
ये देशी में तीन सौ साठ रुपये के जी और डालडा में पीले वाले दो सौ चालीस।
तीन सौ साठ रुपये किलो, एक ऐंशी अर्धा किलो। और ये
अरे हे जाताना मिठाई घेऊ. हे आता हार घे ना चढवायला बस सगळ्यांमध्ये. हे कितने काय आहे?
वो काय का लगाओगे? गणेश जी का मंदिर है ना, लड्डू का तो खास भोग लगे।
नहीं, हम लोग खाली ऐसे पैर पड़ के जा रहे हैं, हम लोग जा रहे थे आगे।
चलो थोड़ा सा ले लो, थोड़ा सा ले जाओ।
मंदिर बघा, कलाकृती एक नंबर गेली, एक नंबर. कहाँ से एंट्री है दर्शन के लिए? मंदिरचा स्पेस पण काय खतरनाक आहे. आणि योगा योगाचा आज संकष्टी आहे आणि आम्ही म्हणजे आम्हाला माहीत लक्षात पण नव्हतं संकष्टी आहे, पण योगा एवढा भारी आला आणि गणपतीच्या मंदिरात पण आलो आम्ही. काय म्हणा, आप कैमरे की निगरानी में हो, मी आप भी मेरे कैमरे की निगरानी में हो. कुठून जाते?
काय गर्दी असते.
मूर्ती पण आहे खतरनाक आहे. फुल मंदिर आहे, खजराना मंदिर.
काय झालं?
बाहेरून जा, बाहेर बाहेरून जा.
पहिले लाडू खाशील?
जबरदस्त लाडूच घे बोलतो. अरे नाही घ्यायचा लाडू. तिथे कसं जायचं?
ठीक आहे पुढे.
नाही तो तिकडे बसलाय दुसरा.
अरे तिकडनं मग आतमध्ये जातात ते लोक.
कुठून आपल्याला नाही माहित ना,
हे बोला.
कुठून तरी असेल ना जागा. कंप्लीट करणार बाहेर. जाम धमाल. इथून आपण डायरेक्ट जाणार आहे आता उज्जैनला.
साऊथला असो.
काय हा सगळ्यांनी द्या, सगळ्यांनी द्या, सगळ्यांनी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. पेढा घेतला नाही तर देईल कशाला?
हार घे ना परत आपल्याला,
गाडी घे ना, गाडी टाका टाकायला.
परत घे ना गाडीत घे आपला हार.
गाडी घेऊन त्याला ना अर्ध ना गाडी को लगाने दो, बड़ा ओके बाबा.
फेमस मंदिर आहे. पंडितजीने हार दिला आम्हाला, खुश. आमचा हार आम्ही परत घेतला.
हे एक दिला, दुसरा घेतला.
मध्ये आलो आम्ही, दर्शन झालं, लागली भूक म्हणून आम्ही आलो आहे. गुरुकृपा म्हणून एक हॉटेल आहे. हॉटेलचं ॲम्बियन्स खूप चांगलं आहे, खूप भारी प्रिसिस आणि प्रायमसेस पण एक नंबर आहे. स्पेस वगैरे आणि खरंच खूप भारी आहे. फूड ऑर्डर करू, बघूया फूड पण कसं आहे, कारण फूड तर चांगलंच आहे ऑलमोस्ट, कारण गर्दी पण खूप आहे. बघूया चला काहीतरी ऑर्डर करू मस्त खायला, थोडंफार खाऊ आणि पुढे मग डायरेक्ट उज्जैनला निघू खाऊ. दाखवतो तुम्हाला काय ऑर्डर करायचं. बटर नाही बोला, जाऊ दे, चला आले तर राहू दे, काय साधी नाही काय. चले चल चले चला लेंगे, चलो चला खाऊया. आलंय मस्त जेवण, छोटी शेगडी. तर पब्लिक आपलं झालं इथं तर जेवण आणि को इन्सिडेंट भारी का बिल आलंय. बिलची प्राइस अठरा एक्क्याऐंशी. तर कसं बिल निघेल निघेल का कधी असं बिल कोणाचं? आयला हिशोब करून तुम्ही काढाल तरी असं बिल निघणार नाही असं बिल. चला आता आम्ही निघतोय महाकालकडे जायला. जेवण झालेलं आहे मित्रांनो, भेटू थोड्याच वेळात परत एकदा.
तर आपण आलोय आता उज्जैनमध्ये आणि उज्जैनचा ब्रिज महाकाल मंदिराचा. तर आजचा प्लॅन असा आहे, आपण कॉरिडॉर फिरणार आहे. संध्याकाळ खूप झाली, थकलो पण आहे ड्राईव्ह करून. कॉरिडॉर नंतर सरळ ना जाता दाद्या, सरळ सरळ जायचं आपल्याला सरळ.
हो, सरळ सरळ.
इथून आज इथे स्टेशन आहे लेफ्टला.
ओके, जवळ आहे.
हां,
In six hundred meters, turn left.
मग मग कॉरिडॉर फिरून चला रूमवर जायचं प्लॅनिंग आहे. मग जेवूया, झोपूया आणि सकाळी महाकालच्या दर्शनाला निघूया फ्रेश होऊन एकदम टकाटकमध्ये. तर चला मित्रांनो, थोडंसं तुम्हाला कॉरिडॉरचं सीन दाखवतो सगळं. पण आलोय कॉरिडॉरमध्ये, बघू शकता तुम्ही
भाऊ, बॅरिगेट ओलांडून आलोय.
रामघाट ना.
हा शिखर आहे का मंदिराचा?
अजून खूप दाखवतो मी कॉरिडॉरमध्ये, खूप काय विषय. ते महाकाल महाराजचं मंदिर. आम्ही आलो आणि आरती चालू झाली, पण मंदिरातून दर्शनाला नाही गेलो आम्ही. महाकाल महाराजची सांज आरती, संध्या आरती. मला आता कॉरिडॉर फिरायला, कॉरिडॉर खूप मोठी लाईन आहे आणि खूप असे मोठे स्टॅच्यू बनलेले आहेत. दाखवतो तुम्हाला एक एक. काय सुंदर मूर्त्या बनवल्यात.
भाऊ, कॅमेरा पुस, कॅमेरा, कॅमेरा पुस, कॅमेरा. काय चांगलं सॉफ्ट कपड्याने पुसव. लाइटिंग कशा हे झाल्या वाकड्या.
तर आलो आम्ही रामघाटला. आता आरती झाली मिस आमच्याकडनं, जस्ट आरती झाल्याने आम्ही पोहोचलोय रामघाट. हाय मग गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे दिवस तिसरा. आम्ही आलो, सगळं रेडी वगैरे झालोय महाकालच्या मंदिरात जायला. नाश्ता करायला आम्ही आलोय, नाश्ता करून दर्शन घेऊया, तिथून जाऊया काल भैरवला.
व्लॉग अपलोड होईलच थोड्याच वेळात. भेटूया आपण थोड्याच वेळात. काय मस्ती मजा आहे ते बघायला. तर मग झालंय आपलं महाकालचं दर्शन. मोबाईल गाडीत होते आपण ठेवलेले, कारण अलाउड नसल्यामुळे. तर आम्ही आता निघालो काल भैरवला जायसाठी. तर काल भैरवला जाऊन दर्शन घेऊन मग जेवूया, जेवून मग निघूया टिटवाळ्याकडे प्रस्थान. काय चला ड्राईव्ह करतोय, भेटूया आपण थोड्याच वेळात.
भाऊ, राईट नाही का गाडी येईल समोर.
गायज मग अशाच प्रकारे आम्ही आलोय काल भैरव मंदिरला पोहोचलेलो आहे. हे आहे मंदिर, आपण लाईनीत लागूया दर्शन. पहिले पक्की दारू बिरू भेटायची, आता नाही भेटत, सगळं बंद केलं इथल्या सरकारने. अशा टोपल्यांमध्ये दारू भेटायची, हे अशा अशा टोपल्यांमध्ये अशा अशा टोपल्यांमध्ये दारू विकायची. म्हणजे काल भैरवला म्हणून चढवलं जाते, पण आता सगळं बंद आहे. तर प्रसाद घेऊया आता काल भैरवनाथ महाराज दर्शन. चला चला मग दर्शन झालंय, आता लागली भूक. तर आम्ही चाललोय आता उज्जैनमध्ये बनाना लीफ म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे लास्ट टाइम मी जेवलेलो, मस्त जेवण होतं, मजा आलेली. पोरांना बोललो तिकडेच जाऊ. काल भैरवला आता आहे, इथून काहीतरी वीस मिनिटावरती हॉटेल आहे, पोचून मस्त जेवूया आणि मग निघूया पुढे नाशिकला जायला. चला हाय मग गुड मॉर्निंग गायज. मोबाईल आत्ता माझ्या हातात आलेला आहे, कारण परतीच्या प्रवासाचा आपण काही शूट नाही करू शकलो, कारण मोबाईलचा झालेला इश्यू. त्यामुळे दोन दिवस मोबाईल होता रिपेरिंगला. तर आज मॉर्निंगला आपल्याला मोबाईल भेटला आहे, त्यामुळे आपण शूट करतोय. तर परतीच्या प्रवासाचं काहीच शूट करता आलं नाही. महाकालच्या दर्शनानंतर आपण निघालो, तर काहीच शूट करता काही जमलं नाही, काय प्रॉब्लेम झाला. ठीक आहे, त्यामुळे आता शूट करतोय आणि एंड ऑफ the journey आहे. ठीक आहे, असेच व्लॉगला माझे लाईक सबस्क्राईब करत राहा, फॉलो करत राहा आणि खूप प्रेम दाखवा आपल्या माणसासाठी. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये परत.